समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी शिक्षण संस्थेची एकोणऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी सभासदांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, त्याला संचालक मंडळाने समर्पक अशी उत्तरे दिली. यावेळी काही तज्ज्ञ सभासदांनी अनेक प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली, तसेच विविध सूचना देखील मांडल्या. यावेळी खंडू भिसे यांनी भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर college या माध्यमिक विभागाला भिलवडी शिक्षण संस्थेचे डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर college Bhilwadi असे नामांतरण करण्याची मागणी केली. यावेळी सुमारे दोन कोटी रुपये खर्च करून खाजगी प्राथमिक मराठी शाळा या विभागाची इमारत नव्याने बांधण्यासंदर्भात तसेच क्रीडा संकुल उभारणे, डिजिटल क्लासरूम, इंग्लिश मीडियम ज्युनियरची इमारत बांधणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. त्याला सर्व सभासदांनी व संचालक मंडळाने सहमती दर्शवली आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे, विश्वस्त गिरीश चितळे, अशोक चौगुले, डॉक्टर सुहास जोशी, संचालक डॉक्टर रवींद्र वाळवेकर, चंद्रकांत पाटील, महावीर वठारे, सदाशिव तावदर, धनंजय पाटील, लीना चितळे, संभाजी सूर्यवंशी, मुकुंद जोग, अजय चौगुले, सचिव मानसिंग हाके यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.